टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून तेजश्री प्रधानला ओळखलं जातं. तेजश्रीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यापासून तिचे चाहते ती कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची आतुरतेने वाट पाहत आहे. अखेर याबद्दल अभिनेत्रीने वाढदिवसानिमित्त शेअर केलेल्या पोस्टमधून हिंट दिली आहे. तेजश्री प्रधान लिहिते, प्रिय माझी माणसं, माणसांची श्रीमंती आपल्या आयुष्यात येणं फार गरजेचं असतं आणि सरत्या वर्षाबरोबर मी अधिकाधिक श्रीमंत होते याची ग्वाही तुमच्या शुभेच्छांमधून करून दिली आहे. यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तुमच्या प्रेमाने, मोठ्यांच्या आशीर्वादाने माझा कालचा वाढदिवस खूपच छान मनासारखा पार पडला. यासाठी सुद्धा खूप thank you अगदी मनापासून. बाकी सरलं ते सरलं, राहिलं ते राहिलं. आयुष्यात चढ उतार येतच राहतील. अनेक गोष्टी शिकायला मिळतात. आनंदी आयुष्य, अचिव्हमेंट, आयुष्यातील शांतता या गोष्टीही महत्त्वाच्या असतात आणि बाकी हळूहळू शिकत शिकत बेटरमेंटकडे वाटचाल चालूच राहतील. तुम्ही सगळे असेच कायम माझ्या बरोबर राहा, कारण तू है तो गम ना आते है, तू है तो मुस्कुराते है, अशी पोस्ट तेजश्रीने तिच्या चाहत्यांसाठी शेअर केली आहे. तसेच या पोस्टमध्ये सर्वात शेवटी अभिनेत्रीने तळटीप म्हणून लवकरच तुमच्या भेटीला येणार काहीतरी आणखी छान घेऊन, ही आनंदाची बातमी तिने तिच्या चाहत्यांना दिली आहे. तर तेजश्री नेमक्या कोणत्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याचा उलगडा अद्याप तिने केलेला नाही. तर आता अभिनेत्री येत्या काळात मालिका, चित्रपट, नाटक की अन्य कोणत्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र तिचे चाहते ही पोस्ट वाचून प्रचंड आनंदी झाले आहेत आणि अभिनेत्रीच्या पुनरागमनाची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.